पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस हा अतिशय भारतीय जनतेचा, या देशाचा एक मोठा राष्ट्रीय उत्सव दे दिन आहे. या पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही Republican Party of India Khobragade पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्यानं आणि आमच्या मराठवाड्याचे अध्यक्ष प्रभाकरजी भालेराव, आमच्या नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश भालेराव आणि पीडित कुटुंबीय कुटुंबीय देवदासजी कांबळे, त्यांच्या सुविधे पत्नी लक्ष्मीताबाई या सर्व परिवार परिवारातर्फे आम्ही देशवासियांना मंगलकामना देतो आहे. आणि गेल्या सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी तिहेरी हत्याकांड मौजे मारेगाव खालसा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील दर्दनाक घटना घडलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं सरकारकडे या पीडितांना एक कोटी रुप रुपयाचा निधी आणि सहा एकर ओलिताची जमीन आणि शहरामध्ये त्यां त्यांना घर शासनाने द्यावं अशा प्रमुख मागण्या घेऊन गेल्या दहा जूनपासून आणि चो चोवीस जूनपासून आमचा संघर्ष चालू आहे. आणि काल तेरा ऑगस्ट दिनापासून आमचा हे पीडित परिवारसुद्धा आमच्या आंदोलनामध्ये सहभागी होता. या परि परि परिवारांना अद्याप न्याय मिळाला नाही. केवळ प्रशास प्रशासनाने एक लाख रुपयाची मदत दिली देवदास कांबळे यांना आणि रेखाबाई यांना पन्नास हजाराची अशी अल्प मदत दिलेली आहे. हे ऐकून आम्हाला खूप दुःख झालं आणि आम्ही आम्हाला सरकारला असं म्हणायचं आहे, तात्काळ स्वरूपामध्ये सरक अश अशा घटना ज्या घट घडतात तात्काळ सरकार धावून गेलं पाहिजे, पीडितांना न्याय देण्याच्या दृष्टीनं पावले उचलले पाहिजे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये असं झालेलं नाही. त्यांना थोडी मदत मिळाली. आम्ही प्रत्यक्षात त्या गावी जाऊन आलो आणि भेट दिली तर त्या ठिकाणची दयनीय अवस्था बघितल्यानंतर खूप खूप मनाला दुःख आणि वेदना झाल्या बांधवांनो. म्हणून मी या सरकारला सांगू इच्छितो, तात्काळ स्वरूपामध्ये देवीदास कांबळे या यांच्या भगिनींच्या न्यायासाठी त्यांना कठोर शासन तर झालंच पाहिजे त्या हरामखोरांना.
याच्यानंतर त्या पीडित कुटुंबियांना पुनर्वसन करा, त्यांना ओलिताची सहा एकर जमीन द्या आणि एक कोटा कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री या महाराष्ट्र राज्य सरकारने तात्काळ स्वरूपात द्यावं असे आव्हान मी क करण्यात आलेलं आहे आणि आंदोलन चालू आहे. बांधवांनो, मी माझ्या महाराष्ट्रातील तमाम बौद्ध, मातंग, आदिवासी बांधवांना विनंती करतो की या सरकारमध्ये दलितावर, बौद्धावर, मातंगावर, आदिवासी बांधवावर अत्याचार होतात, हे अत्याचार थांबले पाहिजे, अन्यथा आमचं डोकं पेटू नये याची काळजी या सरकारने घ्यावी असं आम्हाला सरकारला ठणकावून सांगायचं आहे. बांधवांनो, ह्या पंधरा ऑगस्ट हा दिवस अतिशय मो मोलाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. आम्ही या स्वतंत्र दिनाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पुन्हा एकदा Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं सर्व देशवासियांना मंगलकामना व्यक्त करतो आणि ज्या आमच्या मागण्या सरकारकडे सादर केलेल्या आहेत, नांदेडचे कलेक्टर असतील, नांदेडचे एस पी असतील, या प्रशासनातील मुख्य मुख्य अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे, इथल्या समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना सांगणं आहे आणि हे तात्काळ आपण या पीडितांना न्यायाच्या दृष्टीने, त्यांचे प्रश्नाच्या दृष्टीने तात्काळ पावले उचलावी, अन्यथा आम्हाला महाराष्ट्रभर आंदोलन छेडायची वेळ येऊ देऊ नका असं आम्हाला सरकारला सांगून ठेवायचं आहे बांधवांनो. आणि मी इथे समाज कल्याण अधिकारी उप उपलब्ध नसताना तिथे गेल्यानंतर समाज कल्याण अधिकारी त्यांचे सहकारी कदम साहेब भेट भेटले आणि त्यांना आम्ही विनंती केली असता त्यांनी सांगितलं, वाघमारे साहेब म्हणे आम्ही प्रा प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग लातूर यांना पत्र देऊ आठ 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 जून दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलं आणि त्यांना त्या पत्रानुसार सांगितलेलं आहे की आम्हाला नांदेड जिल्ह्यासाठी सत्तर कोटी रुपये लागतात, सॉरी सत्तर लाख रुपये लागतात, परंतु दिलेले नाही. याच्यानंतर आम्ही बावीस जुलै रोजी कळवलेलं आहे, परंतु या प्रादेशिक उपायुक्त देशेटवार यांनी तर कसली झोप घेतली मला कळत नाही, पण जरा झोपेतून उठा देव देवशेटवार साहेब आणि या गोरगरिबांना निधी तात्काळ पाठवा, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.